तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मला एक काम लागलेलं आहे आणि आमच्या गिरणीमध्ये भरपूर दळपं साचलेले आहेत आणि ते आज मला पप्पांनी दळायला सांगितलं आहे. खूप दिवस गिरण बंद असल्यामुळे आज माझं काही खरं नाही. भरपूर दळपं तटलेले आहेत आणि त्यांना आता द्यावेच लागणार, कारण की कालपासून लोक येऊन जात आहेत आणि त्यांना आज सगळे दळपं पाहिजेच आहेत आणि ती दळून द्यावीच लागणार. त्यामुळे आता चला जाऊया आणि गिरणीत काय काय कसं कसं असते तुम्हाला माहिती आज दाखवणार आहे ब्लॉगमध्ये. आणि मला पहिल्यांदा कपडे चेंज करावे लागणार, कारण की खूप पीठ वगैरे उडतं गिरणीच्या, म्हणजे असं भुसकाट वगैरे असतं, बरंच काय काय असतं. म्हणजे सांगतो तुम्हाला, आमच्या तीन गिरणी आहेत, एक कणपाची, एक दळपाची आणि एक भरड्याची, अशा तीन गिरणी आहेत आणि त्या तिन्ही पण म्हणजे चालू असतात आमच्या. आणि दाखवतो तुम्हाला आज त्या कसं कसं ऑपरेट करायचं आणि काय काय. आणि हे कपडे मला आता चेंज करावे लागणार आणि जावं लागणार. आता छोटीशी कंपनी आहे, त्या कंपनीत जातो. तर मित्रांनो, ही आहे आमची गिरण. ही आहे दळपाची, ह्याच्यावर तांदूळ दळलं जाते. आणि ही आहे भरड्याची, जे म्हशींना खाद्य भरडते ती आहे भरड्याची. आणि ही कांडपाची, जे ते शेतीचं भात असतं ते ह्याच्यावर कांडलं जाते. आणि आता आज मी ही सगळी दळपं दळणार आहे. ही सगळी दळपं दळायची आहेत, इतकी आहेत. आज मला फुल दिवस लागणार आहे दळपं दळायला. तर आता वाजलेत 11, जवळजवळ 3 वाजतील मला दळपं दळायला. तर चालू करणार आहे मी आता माझं काम. चला तर. तर हे आहे तांदूळ, आज मी आणलेला आहे. ही किती हे दळप असते. आता दळप करायचं होतं, चक्कीत टाकून या. आता हे गिरणी टाकलेलं आहे आणि त्याखाली डब्बा लावतो आणि आता स्टार्टर मारला की चालू होती.